पत्रकार हा समाजाचा आरसा आहे. त्यांनी नेहमीच समाजहितासाठी निस्वार्थ भावनेनं काम केलं आहे. आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या विचारांचा वसा आणि वारसा पत्रकार बांधवांनी जपलाय, असं मत आमदार राजूभाऊ आवळे यांनी व्यक्त केलं. ते हातकणंगले येथे महाराष्ट्र पत्रकार संघ यांच्या वतीनं आयोजित आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित पत्रकार दिन कार्यक्रमात बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले की पत्रकार बांधवांच्या माध्यमातूनच सर्वसामान्य जनतेचे अनेक प्रश्न सुटण्यास मदत होते, त्यांच्यामुळेच लोकशाही बळकट होण्यास मदत होते, असंही ते म्हणाले. तर हातकणंगले येथे सर्व सोयींयुक्त पत्रकार भवन साकारण्यासाठी लागेल ती मदत करण्याचं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, दलित मित्र अशोकराव माने यांची प्रमुख उपस्थिती होती. आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन दलित मित्र अशोकराव माने यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमास उद्योगपती संदीप कारंडे, पोलीस उपनिरीक्षक सिमी वायचळ, पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष अनिल उपाध्ये, रमेश बोभाटे, राजकुमार चौगुले, धनंजय टारे, सुकुमार अब्दागिरे, शिवाजी वाघरे, रोहन साजने, विनोद शिंगे, प्रवीण कुंभोजकर, राजू मुजावर, योगेश पांडव, शिवकुमार सोने, रोहन देसाई, भगवान पोळ, सतीश पाटील यांच्यासह हातकणंगले तालुक्यातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हातकणंगले प्रतिनिधी, Marathi S News.